नमस्कार. आता रमा येत नाही म्हणून अक्षय म्हणतो, नाही रमा, खूप दिवस झाले मी तुझी वाट बघितली, पण तू आता काही येत नाहीस. मग आता मी सुद्धा जगून काय करू? काय फायदा आहे माझा जगण्याचा? काय अर्थ आहे माझ्या जगण्याला? नाही, तू नाही तर मी सुद्धा नाही जगू शकत. तुझ्याशिवाय मी माझ्या आयुष्याचं इमॅजिनेशन नाही करू शकत. नाही, आता मी सुद्धा मरणार, मी सुद्धा रमा आता निघून जातो कायमचं. तू निघून गेलीस ना मला सोडून, मी सुद्धा नाही राहणार आता. असं म्हणत अक्षय हा घराबाहेर पडतो आणि एका ट्रक खाली येत असतो. ट्रक समोर जाऊन उभा राहतो. तेव्हा इथे नील आणि माही न्यू इयरचं welcome करत असतात. ते दोघं पार्टी करत असतात, ते केक खात असतात. माही नीलला केक भरवत असते. तेवढ्यात तो केक नीलच्या हातावर पडतो म्हणून नील तो वॉशरूम करायला जातो. तेवढ्यात इथे माहीला दिसतं की अक्षय हा इथे ट्रकच्या समोर उभा आहे. ट्रक आता अक्षयच्या जवळ येणार आणि अक्षयला उडवणार. तोच माही येते आणि अक्षयला बाजूला ढकलते आणि म्हणते, का का जीव द्यायला निघाला आहात? अहो आता नवीन वर्ष चालू होतोय, या नवीन वर्षात तुम्ही तुमची इच्छा बोला ना, ती नक्कीच पूर्ण होईल. हे नवीन वर्ष आनंदाने साजरं करा, या वर्षात तुमची इच्छा बोला, ती पूर्ण नक्कीच होणार. असं म्हणत माही निघून जात असते आणि अक्षय तिच्याकडे एकटक बघत असतो, कारण अक्षयला तिचा आवाज रमासारखा वाटत असतो. आणि लगेच खूप सारे फटाके फुटायला लागतात. तेव्हा अक्षय हसत म्हणतो, जर माझी इच्छा पूर्ण होणार असेल तर मी देवाकडे माझ्या रमाला मागेल, देवा माझ्या रमाला परत पाठव, मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. खरंच या वर्षात, नवीन वर्षात मला माझ्या रमाशी भेट घडवून दे. तर आता रमा आणि अक्षयची नवीन वर्षात भेट होणार का? दोघं परत एकत्र येणार का? का माहीच ही रमा बनून येणार की आपली खरी रमा परत येणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.